कल्याण पूर्वेतून घुसखोर बांगलादेशी दाम्पत्याला कोळशेवाडी पोलिसांनी केली अटक. कोळशेवाडी पोलिसांनी कल्याण पूर्वेतून घुसखोर बांगलादेशी दाम्पत्याला अटक केली आहे. कमल हसन आणि अंजुरा हसन असे या दोघांची नावे आहेत. कमल कल्याणमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करत होता, तर अंजुरा ही गृहिणी आहे. दोघे पती पत्नी पासपोर्टशिवाय भारतात राहत होते. ते दोघे कल्याण पूर्वेतील विठ्ठलवाडी परिसरात चाळीत भाड्याने राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे सापळा रचत या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
काल सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी कोळशेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत सोनिया जुनी सोनिया कॉलनी चाळ नंबर सात घर नंबर पाच या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघंजण हे विना पा पासपोर्टशिवाय आणि विजाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश रुगले नेमणूक अ, युनिट चार उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून अ, कोळशेवाडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर अकराशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस पासपोर्ट अधिनियम कलम तीन चार व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही दाम्पत्यांना बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत. हे त्या परिसरात अ, काहीतरी ड्रायव्हिंगचं काम करत होता, कोणाच्या तरी गाडीवर तो अ, मजुरीचं काम करत होता आणि ती त्याची पत्नी ती हाऊसवाईफ होती. अंदाजे सात ते आठ वर्षापासून ते इथं राहत असल्याचे समजलेलं आहे. अजून पुढे अखोल सखोल तपास चालू आहे त्या संदर्भात.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.